सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कंत्राटदार हर्षल पाटीलच्या कुटुंबाचे सांत्वन, मनसे अभियंता कंत्राटदार संघटनेची भेट. सांगलीतील तांदूळवाडी येथे शासकीय कंत्राटदार हर्षल पाटील यांनी बिलाचे पैसे न मिळाल्यामुळे काही दिवसाआधी आत्महत्या केली. मनसे अभियंता आणि कंत्राटदार संघटनेच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं, त्यांना दिलासा दिला.
यावेळी मनसे अभियंता आणि कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष गौरव वालावलकर, कार्याध्यक्ष अवधूत चव्हाण, सरचिटणीस अमित शिंदे, चिटणीस प्रकाश शेलार तसेच अमोल काळे, जिल्हा संघटक रस्ते व आस्थापना वैभव पाटील व इतर स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.
हो सर. आज अ, सांगलीमध्ये तांदूळवाडीत जी दुर्दैवी घटना घडली, आमचा हर्षल पाटील बिलं न मिळाल्यामुळे हा जग सोडून गेला आहे. त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला पाठवलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मनसे अभियंता आणि कंत्राटदार संघटना या संघटनेचे आम्ही सगळे पदाधिकारी आहोत. या संघटनेचे अध्यक्ष आहेत गौरव वालावलकर, माझ्याबरोबर मी स्वतः कार्याध्यक्ष आहे. सरचिटणीस अमित शिंदे आहेत, उपाध्यक्ष मितेश खाडे आहेत माझ्या मागे आणि चिटणीस अ, प्रकाश शेलार, त्याचबरोबर ह्या गावचे आमचे सहकारी वैभव आहेत आणि मनसेचे आमचे रस्ते आस्थापनाचे अ, अमोल काळे इकडे आहेत. फार दुःखद घटना घडली आहे ही. मला या सरकारला विचारायचं की तरुण होतकरूंना गमवायचं म्हणजे आता शेतकऱ्यांची आत्महत्या होतीच, त्यामुळे आता कंत्राटदारांनी पण आत्महत्या करायची का?